माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या संकल्पनेतून गरजू शालेय विद्यार्थिनींना 500 सायकलचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, भाजप म्हसवड मंडल अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, लीना कदम यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर वरकुटे मलवडी येथे तहसील कार्यालयामार्फत दाखले वितरित करणे, विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, रेशनिंग कार्ड संबंधी लोकांच्या असणाऱ्या अडचणी दूर करणे इत्यादी कामांबाबत एकदिवसीय कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅम्पला भेट देऊन आमदार गोरे यांच्यासह लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी महसूल प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्या. यावेळी आमदार गोरे यांनी शासनाची ध्येय धोरणे यांच्याबाबत लोकांना सांगून आगामी विधानसभा निवडणुकीत याच सरकारच्या पाठीशी उभे राहण्याची विनंती केली. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपल्या भाषणातून सायकल वाटपाचा हेतू स्पष्ट केला. आमदार गोरे यांनी मतदारांनी दिलेल्या साथीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
इथं आलेल्या प्रत्येकाचं काम संपेपर्यंत हा कॅम्प बंद होणार नाही. संध्याकाळी 7 पासून 8 पासून ज्या ज्या लोकांचं काम आहे ते काम संपूर्ण तुम्ही अधिकारी जातील. त्यामुळं तहसीलदार, क्लार्क, बीडीओ सगळे आपल्यासोबत आहेत. आपल्याला त्यांच्याकडे जायला लागतं ते आपल्याकडे आले, त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा एवढंच या ठिकाणी सांगतो. आपले.